काल शाहरुखचा डंकी रिलीज झाला आणि आज प्रभासचा सालार. दोन्ही बिग बजेट आणि बिग स्टारकास्ट असलेले सिनेमे. एकीकडं बॉलिवूडचा बादशाह तर दुसरीकडं साऊथचा बाहुबली. त्या दोघांचे फॅन्स बी लय कट्टर. म्हणजे तिकडे एका बाजूला थेटरात डंकी विरुद्ध सालार अशी रायव्हलरी चालू असताना दुसऱ्या बाजूला सोशल मीडियावर त्यांच्या फॅन्सनी आता फक्त एकमेकांची गचुंडी पकडायची बाकी ठेवलेत. आरा रा रा वांगाळ वांगाळ राडा चालू आहे भावांनो. पण काही म्हणा, पण सध्या बाहुबली बादशाला पछाडताना दिसायला लागलाय. आकडेवारीवरून ते तुम्हाला कळेलच. पण खरं तर दोन्ही सिनेमे एकसाथ रिलीज करण्याची काही एक गरज नव्हती असं जाणकार सिनेप्रेमींचं म्हणणं आलंय आणि आम्हाला बी ते पटलंय. पण जर काही लोकांना आपणहून पदरात धोंडा पाडून घ्यायची सवय असेल त्याला आपण काय करणार नाही का? आता खरं तर आजचा व्हिडिओ डंकी बघावा की सालार असा करायला पाहिजे होता, पण त्याची चॉईस आज मी तुमच्यावर सोडतोय. पण तुम्ही सालार का बघितला पाहिजे याची मात्र पाच कारणं आज मी तुम्हाला सांगणार आहे. ती तुम्ही शांत चित्तानं ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. तर मंडळी, सालार बघण्याचं सर्वात पहिलं कारण म्हणजे सिनेमाची लार्जर दॅन लाईफ स्टोरी. भावांनो, तुम्हाला माहित आहे प्रशांत नील हा दिग्दर्शक त्याच्या सिनेमात स्वतःचं एक असं सिनेमॅटिक युनिव्हर्स तयार करून लोकांना गूजबम्प्स देण्यात माहीर आहे. आता बघा, जसं के जी एफमध्ये नराची होतं तसं सालारमध्ये खानसार नावाचं एक काल्पनिक साम्राज्य आहे. त्या साम्राज्यात राहणारी या जगातली सर्वात व्हायलंट माणसं, ज्यांना रगात बघितल्याशिवाय अन्न घशाखाली उतरत नाही. त्या साम्राज्याचे तीन मुख्य पिलर्स बुल, वोल्फ आणि ईगल कबिल्याची माणसं. त्यापैकी बुल कबिल्याचा म्होरक्याला त्याच्या मुलाला खानसार साम्राज्याचा नेक्स्ट वारसदार करायचा असतो आणि मग त्यातून सुरू होतो डाव प्रतिडाव आणि सत्तेचा जीवघेणा खेळ. पण सिनेमाच्या फर्स्ट हाफमध्ये प्रभास त्याच्या आईसोबत राहत असलेला दाखवलाय आणि त्याला व्हायलन्स अजिबात आवडत नसतो. पुढं त्याला श्रुती हसन भेटते आणि मग प्रभासचं खानसारशी काय कनेक्शन आहे, पुढं कट टू त्याच्या जिवलग मित्रांसाठी तो रक्ताचा सडा कसा पाडतो हे तुम्ही सिनेमात पहा. पण गोष्टीला खरी रंगत तेव्हा चढते जेव्हा कळतं की ते जिवलग मित्र पुढं जाऊन एकमेकांचे कट्टर शत्रू बनणार आहेत. छप्पर फाड ॲक्शन, खुर्चीला खेळून ठेवणारे turn and twist, surprise factors, अंगावर शहारा आणणारं background music, drama, emotions, full पैसा वसूल सिनेमा आहे भाई लोक. हा, आता काही जण म्हणतायत की सिनेमाचा फर्स्ट हाफ स्लो आणि बोरिंग आहे, पण कथा बांधण्यासाठी ते आवश्यक होतं असं स्वतः डायरेक्टरनं सांगितलंय. आता काय सांगू तुम्हाला, चित्रपट पाहण्यासाठी थिएटरात मध्यरात्री एक वाजल्यापासून प्रेक्षकांची गर्दी होती. तुम्हाला सांगतो मंडळी, सालारचा पहिला शो उशिरा झाला पण पिक्चर पाहिल्यावर पब्लिक मुळापासून हादरले. डार्लिंग प्रभासच्या चाहत्यांनी आता सालारचा रिव्ह्यू सोशल मीडियावर शेअर करायला सुरुवात केली. काही जणांचं असं म्हणणं आहे की सालार अल्ट्रा ब्लॉकबस्टर पिक्चर आहे, पक्का एक हजार करोडच्या धक्क्याला शिवणार. एका प्रभास फॅन्सनं लिहिले, सालारच्या पहिल्या अर्ध्या भागानं मला गुजबम्स दिलेत.
सिनेमाच्या पार्ट टू साठी चांगला सेटअप केला. थांबा, बॉक्स ऑफिसवर एक हजार कोटी रुपये लोड केले जात आहेत. दुसरा म्हणतोय भारतीय सिनेमाचे सर्वात मोठं कमबॅक आहे, सगळे रेकॉर्ड मोडले जातील. एका चाहत्यानं लिहिलंय की सलार हा चित्रपट थिएटरमध्ये अवश्य पहा. आता सलार पाहण्याचं दुसरं कारण म्हणजे स्वतः प्रभास. साहो, राधेश्याम आणि आदिपुरुष हे सलग तीन पिक्चर बॉक्स ऑफिसवर बेकार आपटल्यानंतर प्रभासचा मोस्ट अवेटेड सलार रिलीज झाला. आदिपुरुषमध्ये सुमारलेल्या तोंडानं श्रीरामांच्या रोलमध्ये ॲक्टिंगच्या नावावर चिटिंग करणारा प्रभास लोकांना अजिबात आवडला नव्हता. लोकांना तोच रिबेल स्टार, मास पब्लिकचा हिरो बाहुबली प्रभास परत पाहिजे होता आणि सलारनं त्याला ती संधी दिली. पिक्चर बघितल्यावर कळतंय प्रशांत नीलनं प्रभासच्या देवा कॅरेक्टरला मोस्ट व्हायलंट मॅन असं का म्हटलेलं ते. भावांनो, प्रभासचा स्वॅग, स्क्रीनवरचा दरारा बघून तोंडातनं आपसूक शिट्ट्या बाहेर पडतात. हा, जरा के जी एफ मधल्या रॉकी भाईपेक्षा एक स्टेप पुढं जाऊन प्रभासची सिनेमात एंट्री दाखवली असती तर लोकांनी पिक्चर अजून डोक्यावर घेतला असता. पण जे काय दाखवलंय ते कमाल आहे. प्रभासनं बॉडीवर चांगलं काम केलंय. सलार पाहण्याचं तिसरं कारण म्हणजे के जी एफच्या एक स्टेप वरचढ पोचवलेला ॲक्शन सिक्वेन्स आणि त्याच्या जोडीला सबंध थिएटर दणाणून सोडणारं बी जी एम. आजपर्यंत इंडियन फिल्म इंडस्ट्रीत ॲक्शनचा असा डोस कोणत्याच सिनेमात तुम्ही पाहिला नसेल. हा सिनेमा ट्रू ॲक्शन लवर पब्लिकसाठी आहे. सो चार दिवस सासूचे, पुढचं पाऊल, देवयानी, कुंकू यासारख्या फॅमिली ड्रामा सिरियल पाहून दिवसभर चर्चासत्र रंगावणाऱ्या थोर प्रेक्षकांनी यापासून लांब राहा. सिनेमात प्रशांत नीलनं जे काही ॲक्शन सीन टाकलेत ते बघून हे साफ कळते की नीलच्या डोक्यात फिक्स आहे, आपली स्पर्धा बॉलिवूडशी नाही तर थेट हॉलिवूडशी आहे. आणि बी जी एमबद्दल तर काय सांगायचं, प्रशांत बाकी सगळ्या ठिकाणी तडजोड करेल पण बी जी एम बाबतीत अजिबात नाही. आणि त्यासाठी एक हुकमी एक्का त्यांच्याकडे आहे, रवी बसरूर, ज्यानं के जी एफ वन आणि टूचं बी जी एम केलेलं होतं. आरा रा रा, नुसत्या बी जी एमनं सिनेमा खाऊन टाकलाय. हिरो विलेनची एंट्री म्हणू नका, फायटिंग म्हणू नका, सगळीकडं ते बी जी एम फिट्ट बसलंय. आणि ते बी जी एम फील करायचं असेल तर थिएटरशिवाय पर्याय नाही. काही जणांनी तक्रार केली की बी जी एम सिनेमात खूप लाऊड झालाय, पण सलारसाठी तो प्लस पॉईंट ठरू शकतो असे एकंदरीत पब्लिकच्या रिव्ह्यूवरून दिसतंय. बाकी तमिळ इंडस्ट्रीनंतर सध्या कन्नड इंडस्ट्री बी जी एमच्या बाबतीत इंडिया टॉप लेवलचं काम करते हे वक्तव्य मी धाडसानं करतोय. बाकी पिक्चर बघून तुम्ही जे काय ते ठरवा. सलार पाहण्याचं चौथं कारण म्हणजे कलाकारांचा डोळे दिपून टाकणारा अभिनय आणि तितकीच ताकदीची सिनेमॅटोग्राफी. तसं तर निम्मी के जी एफची टीम घेऊनच प्रशांत नीलनं सिनेमा शूट केलाय, पण प्रभास, जगपती बाबू आणि मल्याळम इंडस्ट्रीचा सुपरस्टार पृथ्वीराज सुकुमारन यांनी सिनेमाला कुठल्या कुठं नेऊन ठेवलंय. पृथ्वीनं नेहमीसारखा अक्षरशः सिनेमा खाल्लाय.
त्याचे डोळे फार बोलके आहेत. तो एकाच वेळी धोरणी, कावेबाज आणि जेंटल पर्सन वाटतो. बाकी श्रुती हसनचा सिनेमात जास्त काही काम नाही, मात्र ईश्वरी राव यांनी जबरदस्त काम केलंय. आता सालारच्या सिनेमॅटोग्राफीबद्दल बोलायचं झाल्यास तुम्हाला माहिती आहे, प्रशांत नीलच्या सिनेमांना एक डार्क आणि उग्र शेड असते. अगदी उग्रमपासून त्यानं ती स्टाईल पुढे जोपासली आहे, ज्यातून फ्रेम बाय फ्रेम लोकांची उत्कंठा वाढेल अशा पद्धतीनं नील सिनेमा शूट करतो. भुवन गौडानं सालारच्या सिनेमॅटोग्राफीची जबाबदारी सांभाळली आहे. त्यानंच के जी एफसाठी सिनेमॅटोग्राफी केली होती. बाकी एडिटिंगमध्ये सुद्धा के जी एफ टूचा एडिटर उज्ज्वल कुलकर्णी या मराठमोळ्या वाघानं परफेक्ट तुकडा तोडलाय. सिनेमा मजा आणतो. आता पाचवं आणि सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे स्वतः दिग्दर्शक प्रशांत नील. भावाने आजवर तीनच ब्लॉकबस्टर सिनेमे केलेत. सालार कदाचित त्याचा चौथा असेल, पण तुम्हाला सांगतो इंडस्ट्रीतल्या भल्या भल्या डिरेक्टर्सना जे जमलं नाही ते तंत्र भावानं अवगत केलंय. त्याला पब्लिकची नस कळाली आहे, तेलुगूतल्या राजामौलीसारखी. म्हणून तर इंडियाच्या तीन बेस्ट व्यावसायिक दिग्दर्शकांमध्ये त्याचं नाव तिसऱ्या नंबरला येतं. हिंदीत राजकुमार हिरानी, तेलुगूत राजामौली आणि कन्नडमध्ये प्रशांत नील. तामिळ आणि मल्याळममध्ये प्रतिभावान दिग्दर्शकांची लिस्ट मोठी आहे, याबद्दल पुन्हा केव्हा तरी. पण प्रशांत नीलला मांडलं पाहिजे यासाठी की एकतर तो स्वतः सिनेमा लिहितो, त्याची गोष्ट आणि गोष्टीतली पात्र पडद्यावर लार्जर दॅन लाईफ पद्धतीनं दाखवतो. म्हणून तर त्याच्या के जी एफ फ्रँचायझीनं एक हजार पाचशे करोडच्यावर बिझनेस केला आणि सलार पण त्याच मार्गावर आहे. भावांनो, पण आता या झाल्या काही जमेच्या बाजू, पण आता दुसरी बाजू सांगणं पण गरजेचं आहे. काही जणांना वाटतं सिनेमातले कट ॲक्शन सिक्वेन्समध्ये मुद्दाम घातलेले ब्लॅक इफेक्ट इरिटेट करतात. सिनेमाची मांडणी अजून चांगल्या पद्धतीने आणि एंगेजिंग करता आली असती. तीन तासांचा सिनेमा अजून टाईट स्क्रीन प्ले करून अडीच तासावर आणता आला असता. मारधाड कमी करून प्रभासला डायलॉग पण द्यायला पाहिजे होते. त्याच्या चेहऱ्यावरची शीर पण हलत नाही अशी काही जणांनी तक्रार केली. पण स्वतः प्रभासनं त्याचं जस्टिफिकेशन दिलंय की त्याच्या कॅरेक्टरची ती गरज होती. त्याचं कॅरेक्टर असं थोडं गूढ म्हणजेच ग्रे शेडचं आहे, म्हणून तो सिनेमा तसा वावरला. आणि पब्लिकची आणखीन एक तक्रार आहे की सिनेमा चार वेळा प्रभासला इंट्रोड्यूस केलाय, ज्याची अजिबात गरज नव्हती. असो, पण काही म्हणा, शाहरुख खान सारख्या ग्लोबल स्टारच्या सिनेमाला टक्कर देऊन थिएटरमध्ये टिकून राहणं हे पण काही कमी नाही. बाकी तुम्हाला सालारचं डंकीशी सुरू असलेलं अंतर्गत थिएटर युद्ध माहितीच असेल. रिलीजच्या आधीपासून तिकीट विक्रीमध्ये सालार आणि डंकीचा क्लॅश सुरू आहे. सालारनं संपूर्ण भारतात रिलीजच्या आधीच दहा हजार चारशे त्रेसष्ट शोजसह एकोणतीस पूर्णांक पन्नास कोटी रुपयांची कमाई केली होती. त्यासाठी चौदा लाख तिकिटांची विक्री झाली होती. तर दुसऱ्या बाजूला डंकीनं भारतभर नऊ हजार सहाशे अठ्ठावन्न शोजसाठी प्रभावी दोन लाख एक्कावन्न हजार एकशे सेहेचाळीस तिकीटं विकली होती.
तिकीट विक्रीत सात पूर्णांक छत्तीस कोटी कमावले होते, पण रिलीजनंतर ओपनिंग डेला डंकीनं पंधरा पूर्णांक पन्नास कोटींची पाच लाख तिकीटे विकली. बाकी पी व्ही आर आयनॉक्स यांच्याशी सलार, प्रशांत नील आणि होंबाळे फिल्म्सचा वाद सुरू आहे. होंबाळे फिल्म्सनी असा दावा केला आहे की पी व्ही आर आयनॉक्स यांनी उत्तरेत मुद्दाम सालारचे शोज कमी करून डंकीला जास्त शोज दिलेत. त्याचा बदला म्हणून त्यांनी दक्षिणेतल्या पी व्ही आर आयनॉक्स थिएटरमध्ये सालार रिलीज न करण्याचा निर्णय घेतला आहे. सालारच्या ॲडव्हान्स बुकिंगवेळी तासाभरात बुक माय शोचा सर्व्हर हँग झाला होता. इतकी त्याची तुफानी क्रेज लोकांमध्ये पाहायला मिळाली. तीच क्रेज पाहून आता आज सालार कितीच ओपनिंग करतोय त्याकडं सगळ्यांच्या नजरा लागल्यात. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय, इतक्या कॉन्ट्रोवर्सीमध्ये अडकल्यानंतर सालार के जी एफ आणि डंकीचे रेकॉर्ड मोडणार का? तुम्ही नेमकं कोणत्या सिनेमाला जाणं पसंत करणार, सालार की डंकी? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.